जगात सर्वात अमूल्य असे काय असेल तर ते म्हणजे वेळ. आपले ध्येय निश्चित करा. आपले ध्येय निश्चित नसणे हे वेळ वाया घालवण्याचे एक प्रमुख कारण आहे. जोपर्यंत तुम्ही तुम्हाला नेमकं काय करायचे आहे याच्या संभ्रमात असाल तोपर्यंत तुम्ही तुमचा वेळ वाया घालवत असता. जोपर्यंत तुम्हाला माहीतच नाही की तुम्ही नक्की काय करायचं तोपर्यंत तुमचा वेळ वाया जात राहणार. त्यासाठी ध्येय निश्चित करा आणि त्या दृष्टीने तुमच्या वेळेचे योग्य नियोजन करा. तुमचं ध्येय निश्चित असल्यास तुम्ही तुमचा वेळ तुमच्या ध्येयप्राप्तीसाठी द्याल. कामाचा योग्य क्रम लावा. आपण रोज रात्री झोपताना उद्या आपल्याला नेमकं कोणती कामे करायची आहे याची एक शिस्तबद्ध योजना आखा. एक काम पूर्ण झालं की मग दुसरं काम करायला सुरुवात करा. ठरलेल्या यादीनुसार काम करा, म्हणजे कुठल्याही कामासाठी अतिरिक्त वेळ वाया जाणार नाही आणि सर्व काम यादीनुसार पूर्ण होतील. वेळ ठरवलेली नसेल तर ते काम करताना आपण टाळाटाळ करत असतो, त्यामुळे ते काम करण्यात आपण खूप वेळ वाया घालवतो. जसे की कुठल्याही बिल भरण्याची एक अंतिम तारीख असते. जर ते त्या तारखेच्या आधी भरले नाही तर तुम्हाला फाईन होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण त्याला टाळाटाळ न करता वेळेच्या आत बिल भरत असतो. आपल्या कामाचे पण तसेच असते. ही स्ट्रॅटर्जी जी तुम्हाला तुमच्या कामात वापरायची आहे. कामाची अंतिम तारीख आधीच ठरवून घ्या, म्हणजे तुम्ही तुमचे काम वेळेत पूर्ण कराल. फक्त प्लॅन करू नका, त्यावर वर्क करणेही गरजेचे आहे. जर तुम्ही फक्त प्लॅनिंग करून ठेवलं आणि त्यावर कामच करणार नाही, याला काहीच अर्थ नाही. तुम्हाला जर तुमचे ध्येय गाठायचे आहे तर ॲक्च्युअल वर्क फार महत्त्वाचे असते. नाहीतर फक्त प्लॅनच बनवत राहिले आणि त्याच प्लॅन्समध्ये जगत राहिले तर याचा काही उपयोग होणार नाही. तुम्हाला त्यावर मेहनतही घ्यावीच लागणार आहे. प्लॅनिंगशिवाय केलेले काम आणि कामाशिवाय केलेले प्लॅनिंग हे तुम्हाला अपयशाकडेच घेऊन जातं. प्लॅनिंग केल्यानंतर त्यावर लगेच काम करायला सुरुवात करा. एक झालं की लगेच दुसरे काम करायला घ्या, म्हणजे नियोजनानुसार तुमची सगळी कामे व्यवस्थित पूर्ण होतील. जो व्यक्ती इंटरनेटचा वापर हा मनोरंजनासाठी नाही तर माहिती मिळवण्यासाठी करत असेल त्याला यशस्वी होण्यापासून कोणीच थांबवू शकत नाही. इंटरनेट अशी गोष्ट आहे जी आपल्याला खूप ज्ञान देते, पण त्या ज्ञानाचा आपण कसा उपयोग करतो यावर आपली प्रगती अवलंबून असते. जास्तीचा वेळ हवा असेल तर सकाळी लवकर उठा. एक छोटीशी गोष्ट, फक्त सकाळी लवकर उठणे हे तुम्हाला किती एक्स्ट्रा वेळ आपल्याला आपले ध्येय प्राप्त करण्यासाठी देऊ शकते. सकाळी एक तास जरी आपण लवकर उठण्याची सवय लावली तर वर्षाचे 365 तास एक्स्ट्रा मिळतात आपल्याला आपली महत्त्वाची कामे करायला. नेहमी सकाळी उठल्यानंतर आपण जेव्हा काम करायला सुरुवात करतो तेव्हा ती महत्त्वाची कामे आधी करायला हवी, कारण सकाळची वेळ ही अतिशय चांगली असते. तेव्हा आपल्या ब्रेनची काम करण्याची क्षमता ही सगळ्यात जास्त असते, त्यामुळे कामे लवकर आणि योग्य पद्धतीने पूर्ण होतात.
या वेळेत मी नेमकं काय करायला हवं हा प्रश्न नेहमी स्वतःला विचारत राहा. समजा आपण काही टाइमपास करत बसलो असेल तर हा प्रश्न स्वतःला नक्की विचारा की मी आता या वेळेत काय काम करणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही सोशल मीडियावर काही पाहत असाल तर ते पाहणं तेव्हा गरजेचं आहे की यापेक्षा काही महत्त्वाची कामे जी आपली अपूर्ण आहेत, जी आपल्याला त्या वेळेत करायला हवी, ते स्वतःला विचारणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचा वेळ वाया जाणार नाही आणि महत्त्वाची कामे करायला वेळ मिळेल. वेळेची इम्पॉर्टन्स लक्षात घ्या. ज्या व्यक्तीला आपल्या वेळेचे महत्त्व समजले त्या व्यक्तीला त्याचे ध्येय गाठण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. त्यामुळे वेळीच आपल्या वेळेचे महत्त्व समजून घ्या आणि आपल्या यशाची वाटचाल सुरू करा. वेळ वाया घालवू नका. गेलेली वेळ कधीही परत येत नसते. गरजेचं नसेल तर नाही म्हणायला शिका. बऱ्याचदा असं होतं की कोणीतरी आपल्याला काही काम सांगितलं आणि आपल्याला आपलीही काही महत्त्वाची कामेही त्याच वेळेत पूर्ण करायची आहे, पण समोरच्या व्यक्तीनेही काही काम सांगितलं आहे तर त्या व्यक्तीला आपल्याला नाही म्हणता येत नाही आणि आपण त्या समोरच्या व्यक्तीच्या कामात अडकून राहतो आणि आपली कामे तसेच राहतात. याने आपल्या वेळेचे व्यवस्थापन बिघडते आणि आपली कामे वेळेत पूर्ण होत नाही. आपला महत्त्वाचा वेळ आणि आपली मेहनत दुसऱ्यांच्या कामात खर्च होते. त्यामुळे आधी तुमचे काम पूर्ण करा आणि मग शिल्लक असलेला वेळ इतरांची कामे पूर्ण करण्यात घाला. जर तुमच्या महत्त्वाच्या कामात इतरांचे काम आले तर त्यांना नाही म्हणायला शिका, कारण तुमचे कामही अतिशय महत्त्वाचे आहे हे आधी लक्षात घ्या. Thanks for watching.